मेष साप्ताहिक राशिभविष्य सतरा ते पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.
सामान्य अवलोकन.
हा आठवडा तुमच्यासाठी ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला असेल. तुम्ही घेतलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळण्याची शक्यता आहे. काही नवीन संधी तुमच्यासमोर येतील, ज्यांचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला त्वरित निर्णय घ्यावा लागेल. जुन्या समस्या सोडवण्यासाठी इतरांची मदत घेणे फायदेशीर ठरेल. आर्थिक आणि करिअर. करिअर कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. उच्च अधिकारी किंवा वरिष्ठांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही कठीण कामेही सहज पूर्ण करू शकाल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे. आर्थिक पैशाची आवक चांगली राहील, परंतु काही अनपेक्षित खर्च देखील येऊ शकतात, ज्यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. कर्ज देणे किंवा घेणे यासंबंधी कोणताही मोठा निर्णय विचारपूर्वक घ्यावा. प्रेम आणि संबंध. विवाहित वैवाहिक जीवनात गोडवा अनुभवाल. जोडीदारासोबतचे नाते अधिक मजबूत होईल आणि तुम्ही एकमेकांना भावनिक आधार द्याल. प्रेमसंबंध. प्रेमसंबंधांमध्ये रोमांस वाढेल. अविवाहित लोकांना या आठवड्यात एखादी खास व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. कुटुंब कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी चांगला आठवडा आहे. घरात आनंदी वातावरण राहील. लहान भावंडांकडून सहकार्य मिळेल. आरोग्य. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि उत्साह दिसून येईल. तथापि कामाच्या अतिरेकामुळे किंवा तणावामुळे थोडा थकवा जाणवू शकतो. पुरेशी झोप घ्या आणि संतुलित आहार ठेवा. वाहन चालवताना किंवा धोकादायक काम करताना काळजी घ्या. शुभ सल्ला. प्रतिदिन सूर्यदेवाला जल अर्पण करणे लाभदायक ठरेल. शुभ रंग लाल आणि पिवळा.